निधी PM शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी गेल्या 18व्या हप्त्याची गेल्या काही दिवसापासून वाट पाहत होते. तर तो हप्ता आज 5 ऑक्टोबर रोजी मोदींनी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडलेला आहे. तर काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला आहे, तर काही शेतकऱ्यांना आणखी पैसे आले नाहीत. तर त्यासाठी eKYC करणे देखील गरजेचे आहे. तर आपला स्टेटस कसा पाहता येईल, आपल्या खात्यात पैसे का आले नाहीत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला eKYC करणे देखील गरजेचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर यायचे आहे. तेथे http pmkisangovernment.in या वेबसाईटवर जायचे आहे. नंतर PM किसान सन्मान निधी या वेबसाईटवर यायचे आहे. इथे असं तुम्हाला मजकूर दिसेल. इथे new farmer registration, eKYC, know your status या सर्व बाबी आपल्याला दिसतील. कोणी eKYC केलेली नसेल तर इथे क्लिक करून आपण eKYC करू शकता. आपले स्टेटस आपल्याला चेक करायचे झाल्यास या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्याला enter registration number, registration number जर आपल्याला माहीत असेल तर तो इथे टाकायचा आहे आणि हा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि आपल्या मोबाईलवर OTP येईल. त्यानंतर आपली काय प्रॉब्लेम आहे तो इथे शो होईल. तर आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration number या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर इथे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड, आपल्याला इथे मोबाईल नंबर आपला एंटर करायचा आहे. नंतर गेट मोबाईल OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर गेट मोबाईल OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर इथे आपला OTP आलेला आहे, तो इथे टाकायचा आहे. नंतर गेट डिटेल्स या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर इथे आपला जो जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्या येईल. तर या रजिस्ट्रेशन नंबरचा स्क्रीनशॉट आपल्याला घ्यायचा आहे आणि नंतर मागे जो तो टाकायचा होता त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर इथे पुढे कॅप्चा भरायचा आहे आणि नंतर गेट OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. इनव्हॅलिड कॅप्चा झालेला आहे आमचा. Get OTP. नंतर इथे OTP जो आलेला आहे तो आपला टाकायचा आहे. नंतर इथे गेट डाटा यावर बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे सर्व तुम्हाला तुमचे नाव, तुमचा काय प्रॉब्लेम आहे हे सर्व इथे येते.
पेमेंट आमचं हे इथं जमा झालेलं आहे. पेमेंट प्रोसेस्ड, पेमेंट यायचे चालू आहे. तर इथे तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सर्व असेल, सर्व काही असेल तर एलिजिबिलिटी स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. नंतर इथे आपल्या आधार अकाउंट सीडिंग आहे, हे इथे येस दाखवत आहे. लँड सीडिंग आहे येस, KYC आहे येस, हे सर्व ऑप्शन दाखवतात. जसे इथे आपले नो दिसत असेल तर आपली KYC नाही हे समजून घ्यायचं आहे. इथं लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स, 18वा हप्ता जमा झालेला आहे इथे दाखवत आहे. ते 17 असेल तर आपला हप्ता आणखी जमा झाला नाही असे दिसते इथं. तर अशा प्रकारे आपणास माहिती भरायची आहे. सर्व संपूर्ण माहिती योग्य पद्धतीने भरून आपण येथे आपले प्रॉब्लेम काय हे चेक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधून आपणास माहिती भेटली असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अशाच रोज अपडेट आपण देत राहतो.